मी प्राध्यापक श्रावण देवरे, OBC राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये माजी सैनिक व OBC उमेदवार ईश्वर मोरे यांना मी OBC राजकीय आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा घोषित करीत आहे. ईश्वर मोरे हे माजी सैनिक असून OBC चळवळीतही त्यांनी काम केलेलं आहे. ईश्वर मोरे हे सैनिकात असताना सीमेच्या पलीकडील शत्रूंशी लढत होते, परंतु नंतर जेव्हा त्यांना जाणीव झाली की सीमेच्या पलीकडे जसे शत्रू आहेत देशाचे, तसे सीमेच्या आतमध्ये देशातही अनेक देशद्रोही आहेत आणि त्यांनाही आपण संपवलं पाहिजे, या उद्देशाने त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम सुरू केलं आणि आता ते या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून लढत आहेत. ईश्वर मोरे संसदेत निवडून गेल्यानंतर ते OBC राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडून येत असल्यामुळे OBC राजकीय आघाडीच्या जाहीरनाम्याप्रमाणे ते काम करतील. OBC राजकीय आघाडीच्या जाहीरनाम्यात मुख्यतः खोटी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करणे हा मुख्य मुद्दा आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये दलित कॅटेगरी, आदिवासी कॅटेगरी आणि OBC कॅटेगरीमध्ये खोटी जात प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणात वाटप झालेली आहेत आणि दलित आरक्षण, OBC आरक्षण आणि आदिवासी आरक्षण धोक्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात शिंदे सरकारने खोटी कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला सरसकट दिलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 99% मराठा माणसांच्या घरात कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि ते खोटे OBC म्हणून आता यापुढे होणाऱ्या नोकर भरतीमध्ये OBCच्या 27% जागांवर ते अर्ज करतील आणि OBCच्या सर्व राखीव जागा ते फस्त करतील. यानंतरच्या नोकर भरतीमध्ये खोटे कुणबी सर्टिफिकेट धारक मराठा समाज अर्ज करतील आणि खऱ्या कुणब्याला, खऱ्या OBCला शिपायाची सुद्धा ते नोकरी मिळू देणार नाही. अशा प्रकारे OBCचं राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण आणि नोकऱ्यांमधलं आरक्षण नष्ट झालेलं आहे. हे आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर भारतभरची खोटी जात प्रमाणपत्र आणि मुख्यतः महाराष्ट्रातील खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा ईश्वर मोरे संसदेत गेल्यानंतर करतील. जातनिहाय जनगणनेचा कायदा करण्यासाठी ईश्वर मोरे हे कटिबद्ध आहेत. त्याचप्रमाणे 50% स्त्रियांना 50% हिस्सा प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळाला पाहिजे, यासाठी ते प्रयत्न करतील. मायक्रो OBC जाती, न्हावी, धोबी, सुतार, शिंपी, बलुतेदार जाती यांच्यापर्यंत सोयी सवलती जात नाहीत. त्यांना सर्व प्रकारच्या सोयी सवलतींचा फायदा मिळावा म्हणून कर्पुरी ठाकूरप्रमाणे, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी ईश्वर मोरे प्रयत्न करतील. माजी सैनिक व सैनिक यांच्यावर जे अन्याय होतात, ते अन्याय दूर करण्यासाठी ते प्रयत्न करतील. शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी ते प्रयत्न करतील. अशा प्रकारे समाजातील शोषित पीडित जनतेसाठी काम करणारे ईश्वर मोरे ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने लोकसभेत गेल्यावर ते ओबीसी राजकीय आघाडीच्या जाहीरनाम्याप्रमाणे काम करतील याबद्दल मला खात्री आहे. म्हणून जळगाव लोकसभा मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करतो की ईश्वर मोरे त्यांचा मतपत्रिकेतील अनुक्रमांक 4 आणि त्यांचं जे चिन्ह आहे तो CCTV camera यांचं बटन दाबून त्यांना मोठ्या संख्येने मतदान करून विजयी करावे व त्यांना खासदार बनवावे अशी मी विनंती करतो आहे. धन्यवाद.